मग बायको म्हणली, आंबे आण, आंबे पोळी करू. बरोबर आहे, शेतकऱ्याच्या बाईला काही झालं तरी बिचारीला उपास सोडायला तिची भगवंतावर तेवढी श्रद्धा आहेच. ती काय ती बिचारी करणार. हे आंबे घेऊन आलं, पण पिऊन आलं, दोन चार जोडीदार घेऊन आलं आणि बायकोनं पुरणपोळीचा स्वयंपाक केला. आणि ती बेवडी जेवायला बसलो, याला पोळीच तुटानं, अर्धा तास पोळी तोडायचं, पोळीच तुटानं. तो उठला आणि खाटकन बायकोच्या तोंडात ठेवून दिली, म्हणला, "It is a question of my credit and impression." अर्धा तास झाला पोळी तोडतोय, तुझ्या बापानं अशा कडक पोळ्या शिकवल्या नाही. पण त्याला हे माहित नव्हतं, त्याची टोपी रसात पडेल होती. टोपीची घडी न पोळीची घडी सारखीच असल्यामुळं ते टोपीच वडीत होता अर्धा तास आता.